दादा राव, काल का रानातली मोटर चोरी झाली का? आहे का नाही दुकानात आपल्या?
काय म्हणजे चोरी झाली का तुमच्या इथं?
हा.
अरे दादा, आपल्याकडे कॅमेरा आहेत ना अवेलेबल?
आहे ना कॅमेरा आपल्याकडे आहे. आता आधी बोलायचं नव्हतं का तो? लगा कॅमेरा कसला आपण बाहेर आणलाय की हो की ट्रूव्ह्यूचा आहे, जवळजवळ चारशे फूट या बाजूला आणि चारशे फूट दुसऱ्या बाजूला दिसतंय. चोर पळून गेला असता, माहित आहे का?
बर.
तर आम्ही आता बाहेरच्या बाजूला ह्याला नेहे लावतोय, तर ही बाहेर घेऊन जावा ह्या बाजूला. तर आता आपण या ठिकाणी मोबाईलमध्ये दुसऱ्या लॉग इन केलेलं आहे. तर बघा बघा आता बघा मठ साधारणतः दोनशे ते तीनशे फुटावर मठ आहे आणि या ठिकाणी तुम्ही झूम करून बघू शकता. हलवू नका, स्थिर ठेवा. तर या ठिकाणी बघा ह्या मोबाईलमध्ये, तर अशा पद्धतीने तुम्हाला दाखवतोय बघा जरा ला
हा दादा, सांगा बरं थोडीफार माहिती कॅमेराविषयी.
काय बरं का, कॅमेरा म्हणलं तर शेतकऱ्याला असं वाटतं की हा कुठं लाईट लावावं लागते का, कुठं त्याला काय, तर हा सोलर प्लेटचा कॅमेरा आहे, त्याच्यामुळं ह्याला लाईट लागत नाही, अजिबात लाईट लागत नाही.
बर. म्हणजे लाईट बिलकुल लागणार नाही? बर.
दुसरी गोष्ट, हा कॅमेरा एकदा लावला, एकदा चार्जिंग तर ती सोलर प्लेटवर होतो यात, रिचार्ज फक्त मोबाईलसारखा करायचा आहे.
हां. बर.
रिचार्ज केला की कॅमेरा चालू.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला बॅटरी दिली आपण, लिथियम बॅटरी.
बर.
ते सोलर प्लेट ती बॅटरी चार्जिंग करतो आणि त्याच्यावर तुमचा कॅमेरा चोवीस तास बॅकअप देतो.
बर.
म्हणजे तुम्हाला मोबाईलवर घरी बसून, आता बऱ्याच शेतकऱ्याला वाटतं की मी समजा गावाला गेलो दोनशे फुटावर तर तिथं कॅमेरा दिसेल का?
हां. हं.
तर मित्रांनो बघा, तुम्ही भारतात कुठेही जावा आणि ही कॅमेरा जर एका ठिकाणी तुमच्या शेतात लावला असेल तर तुम्ही जाग्याला घरी बसून तुमच्या मोटर असेल, तुमची सोलर प्लेट लावलेली असेल, म्हणजे आता ती नवीन मोटर निघलेली ते का सोलर प्लेटवरच्या मोटरा, तर ती जर कोणी दगड हाणला काय आणला तर काय करायचं?
हां. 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 हां, हां, हां. हां, हां, हां. हां.
म्हणून साठी हा सोलर कॅमेरा एकच नंबर आपण आणलाय मार्केटमध्ये.
बर. म्हणजे दादा, तुम्ही आता बोल दगड हाणला हे, तर दगड पिगड हाणला फुटत नाही ना हे?
हम्म नाही नाही कॅमेरा नाही फुटत, कॅमेरा पण वीस वीस फुटावर लावणार आहे, कारण कॅमेरा ती दाखवणार आपल्याला कोण आलंय, कोण दगड हाणतंय या.
बर. बर. हां.
तर ती दगड हाणणारा माणूस ह्यात कॅच होतो आणि त्यात रेकॉर्डिंग मेमरी कार्ड आपण टाकलंय, ती रेकॉर्डिंग होणार आणि तुम्हाला ती मेमरी कार्ड गावलं तर तुम्ही त्या माणसावर पोलीस केस सुद्धा करू शकता.
हां. हां.
कारण हां, म्हणजे थोडक्यात काय की शेतकरी बांधवांसाठी एक अशी कॅमेऱ्याची गोष्ट आली.
अरे, हे तर भारी झाली मग दादा.
काय कोण आता काल परवा एक जणानं काय केलं, शेतकऱ्याचा असा हरभरा त्यानं गोळा करून ठेवला होता आणि त्यानं रात्रीच जाऊन गंज पेटवली हरभऱ्याची.
हां. अरे बापरे.
म्हणजे ही नुकसान सुद्धा आता आपण काय म्हणायचं नाही, पण ती जवळचीच लोक असते शेतकऱ्याच्या, पण ती शेतकऱ्याला धरला तर चोर आहे ना.
हां, हां. हो. हां.
हां, चोर आहे.
धरला तर चोर आहे. मग धरला म्हणजे कोण धरल? तर ही तुम्हाला एक असा कॅमेरा मित्रांनो आहे की जो धरू शकतो तुमच्या, आणि नुसताही कॅमेरा तुमच्या शेतात असला का चोर पळून जाणार.
बर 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 म्हणजे फॅसिलिटी वगैरे काय आहे दादा, काय सांगा की.
म्हणजे हे जे फॅसिलिटी म्हणलं तर बघा, हे तुम्हाला सांगतो की आता आपण थोडंसं याचं अनबॉक्सिंग करून दाखवूया तुम्हाला.
हां
तर ही कॅमेरा आपण थोडासा थोडा तुमच्यासाठी मित्रांनो अनबॉक्सिंग करतो बघा. थ्री ह्याच्यामध्ये थ्री मेगापिक्सल कॅमेरा आहे, थ्री मेगापिक्सल. यात सिम कार्ड बसतंय पुन्हा हे सगळं, आणि सगळ्यात वॉटरप्रूफ आहे.
हां.
आता पावसाळ्याचा दिवस आहे तर तुम्ही काय म्हणताल की बाबा,
बर. कॅमेरा खराब होईल पाऊस पडल्यामुळे.
तर तुम्ही प्रश्न विचारा ना. तर बघा ही कॅमेरा कसा आहे काय मी तुम्हाला सांगतो.
हां.
पावसाळ्यात सुद्धा काय होत नाही कॅमेऱ्याला.
बर.
तर अशा पद्धतीचा हा कॅमेरा अनबॉक्सिंग करून दाखवतो. ही संरक्षण कवच या ठिकाणी आलेला आहे.
हां.
ही सोलर प्लेट या ठिकाणी आहे बघा.
बर. हां.
ही सोलर प्लेट आहे, म्हणजे ह्याच्यावर चार्जिंग होतंय, तुमचा मोबाईल सुद्धा चार्जिंग ह्याच्यावर होतोय.
बर बर बर. मोबाईल पण होणार का?
हां, म्हणजे हे चार्जर आहे.
बर. हां.
त्यानंतर ही कॅमेरा आहे, ड्युएल लेन्स कॅमेरा.
बर बर.
मार्केटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे स्वस्त कॅमेरे भरपूर भेटतील, पण हे हाय क्वालिटीचा कॅमेरा आहे.
हां. हं.
ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त अंतर कसं कव्हर करता येईल असं ह्याच्यामध्ये कॅमेरा बसवलेला आहे.
बर बर.
आणि ह्याला सेन्सर आहे.
हां.
शिवाय इथं तुम्हाला सांगतो की इथं एक त्याला वरचा कॅमेरा आहे, म्हणजे एक झाला का, आणि खाली एक दुसरा कॅमेरा, वरचा स्थिर कॅमेरा आहे.
हां. हां. दोन दोन कॅमेरे. बर.
असा बसवला तर स्थिर कॅमेरा वरचा आहे आणि खालचा मुव्हेबल आहे, म्हणजे फिरतोय.
बर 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 बर.
तर असा ही कॅमेरा आहे. शिवाय ह्याचं सगळं जोडायचं साहित्य सुद्धा ह्याच्यात दिलंय.
हं.
म्हणजे तुम्हाला काय मार्केटमधनं फक्त एक इळू किंवा म्हणजे जे आपण म्हणतो ना लाकूड उभा करायचं, वीस एक फुटाचं लाकूड जर घेतलं तुम्ही तर शेतामध्ये आरामशीर तुम्ही ह्याला रवून एक नंबर तुम्ही बसवू शकता.
हां. हां हां. बर बर. बर बर बर. मुवेबल म्हणजे सगळीकडे फिरणार तो.
सगळीकडे फिरतंय, तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरतोय.
बर बर बर.
म्हणजे तुम्हाला सगळं संरक्षण ही कॅमेरा करतो.
हं. आता म्हणजे पावसाचाही दिवस चालू आहे दादा, तर हा खराब नाही होणार ना?
हां, नाही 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 बिलकुल नाही. अगदी चांगला प्रश्न विचारला तुम्ही.
हां.
पाऊस वगैरे किती धोधो पाऊस पडू द्या, तर ह्याला असं आपण वॉटरप्रूफ बनवलेला आहे की पाणी बिलकुल ह्यात जात नाही.
हां. बर. बर.
आणि एक वर्षाची वॉरंटी दिली अजून अजून एक वर्षाची वॉरंटी.
हां, एक वर्षाची वॉरंटी आहे का? काही जरी झालं तरी रिटर्न करून देणार.
हां, म्हणजे आता बरेच शेतकरी बांधव काय करतात माहित आहे का, कुठं ॲमेझॉन असेल कुठं काय असेल तर त्याला ही कॅमेरा मागवतात.
हां. होय.
पण तिथं काय होतं की त्या माणसाला उद्या बिघडला तर ॲमेझॉनला काय फोन उचलत नाही कोण, का उचलतंय?
हां. बर. हो, नाही उचलत.
आता ॲमेझॉनवरनं किती तर वस्तू आपण घेतो, तुम्हाला नाही आवडली तर त्याच क्षणी माघारी पाठवता येते, बरोबर आहे.
हां. हो. हो.
पण तुम्ही एक महिना दोन महिना वस्तू वापरली आणि वस्तूला बिघाड झाला तर त्याला सर्व्हिस कोण द्यायचं, कोण द्यायचं तुम्ही सांगा.
हां. नाही, कोणच नाही देऊ शकत, ते खराब होते ना वस्तू.
मग एवढी वस्तू आपली मुलूकची महाग आपण घेणार, पैसे पैसे करून साठवणार, कॅमेरा घेणार, आणि अचानक जर ती कॅमेरा बिघडला तर काय करायचं?
हां. हो. हां.
मग काय ते फेकूनच द्यावं लागणार.
म्हणून साठी शेतकरी मित्रांनो, ॲमेझॉनला ह्याची सुद्धा किंमत मी चेक केली, ॲमेझॉनला सुद्धा किंमत एवढीच आहे.
बर.
किती? आठ हजार काय असेल आठ हजाराच्या वर काय तर, पण तो आपण दीड हजाराचं मेमरी कार्ड फ्री देतोय ना त्यांना.
बर बर. अरे हे तर भारी झालं ना मग.
हां, ही जी मेमरी कार्ड आहे ना, ह्याच्यामध्ये मेमरी कार्ड इथं टाकावं लागतं, म्हणजे त्याच्यावर ॲमेझॉनवाली मेमरी कार्ड देत नाही ती, आपण स्वतः मेमरी कार्ड त्यांना देतो.
हां. बर. हां. हां.
सिम कार्ड आता मगाशी आपण इथं सिम कार्डवाला बोलवला आणि त्या माणसाला इथं सिम कार्ड घालून इथं कॅमेरा इन्स्टॉल करून चेक करून चालू करून दिला.
हां. बरं बरं बरं. म्हणजे दादा जर एका वर्षात काही जरी झालं कॅमेराला तरी तुम्ही रिटर्न करून घेणार?
हां, आता फिजिकल डॅमेज म्हणजे कसं वर्ण तुटला फुटला ह्याला काय गॅरंटी नसती, पण कॅमेरामध्ये इनबिल्ड काय मशिनरीमध्ये घोटाळा झाला तर कंपनी काय करते, तुम्हाला नीट करून देते.
हां. बरं बरं. बरं बरं. बरं.
सर्व्हिस सेंटर आहे आपलं पंढरपूरला, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर.
बरोबर.
तुम्ही म्हणजे फक्त आम्ही विकलेल्याच कॅमेराला देतो, नाही तर तुम्ही बाहेर घ्यायचा ना आमच्याकडे आणायचा, पावती पाहिजे आमच्या दुकानची, तरच त्यांना आपण सर्व्हिस देऊ.
बरं बरं. नाही नाही. ठीक आहे ना. ओके दादा.
तर अशा पद्धतीचा हा कॅमेरा आहे. अजून काय प्रश्न विचार असतो विचारा बिनधास्त.
अं, नाही दादा तसं काय, but service time to time भेटेल ना पण?
हम्म आता तुमच्या घरी जर ही लावला म्हणजे शेतात, तर मोटरच्या अजिबात ताटर नाही, मोटर नाही, बऱ्याच चोरी अजिबात काय होणार नाही, असा कॅमेरा आहे.
हां. बरं बरं बरं. Okay okay.
तर ही कुठं मिळेल तर ती मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, पंढरपूरला यायचं आणि रिलायन्स पेट्रोल पंप आहे, म्हणजे तुम्ही पंढरपूरला आल्यानंतर सरगम चौक विचारायचं पहिल्यांदा, सरगम चौकाजवळ किंवा कैकाडी महाराज विचारा, कैकाडी महाराजाच्या जवळ मठाच्या जवळ या ठिकाणी टेंभुर्णी रोडवर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर चार मजली बिल्डिंग बघायची, एक दोन तीन चार, आणि चार मजली बिल्डिंगच्या खाली तळमजल्यात दुकान आहे, NAVKRANTI AGRO agency Pandharpur. धन्यवाद मित्रांनो.
बरं दादा, हे सगळी माहिती तुम्ही तर सांगितली, पण ह्याची किंमत काय आहे खरं?
बघा आपल्याकडे हे जी किंमत आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथं ये आल्यानंतर कॅमेरा सगळा सुव्यवस्थित चालू करून तुम्हाला इथंच देणार, आम्ही काय तुमच्या शेतावर येणार नाही, परंतु इथं आल्यानंतर सगळं इन्स्टॉल करून देणार, म्हणजे memory card, SIM card, SIM card तुम्ही घेऊनच यायचं.
बरं. हां. हं.
आणि फक्त आणि फक्त आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला एक मेमरी कार्ड एकशे अठ्ठावीस जी बीचं सह तुम्हाला या ठिकाणी देऊन टाकू.
हां.
आणि जर माझा एखादा शेतकरी बांधव आता लांब ना आला, कुठं आला, उस्मानाबाद, सांगली, सातारा, कोल्हापूर, तर इथं आल्याबदली त्यांना एक ट्रान्सपोर्टचा जी खर्च जातो आमचा दोन अडीचशे रुपये, तो तो इथं आल्याबद्दल तो माफ करू.
अच्छा. हां. हं. हां हां. हां. अच्छा. बरं, म्हणजे येण्या जाण्याचा खर्च तुम्ही माफ करणार.
म्हणजे आता काय माणसं एस टीने येतात आणि त्यांना दोन अडीचशे रुपये तिकीट घालून इथपर्यंत येतात आणि इथं आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपये सांगितले म्हणतात काहीतरी कमी करा, तर आपण काय करू, त्यांना सिम कार्ड देऊ, हे सॉरी मेमरी कार्ड देऊ, आणि त्यांना आपण काय करू दोन अडीचशे रुपये त्यांचं जाण्या येण्याचा खर्च, म्हणजे लय लांब ना आल्यावर नाही, किती लांब नाही आपण अडीचशे रुपये वजा करू.
हां. हां हां. हो हो. बरं. हं. हां हां. बरं बरं बरं.
अजून काय पाहिजे?
नाही दादा, भरपूर झालं तुमचं हे.
तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीचा कॅमेरा घ्यायचा असला तर तुम्हाला आठ हजार नऊशे नव्याण्णव मधून सुद्धा आपण अडीचशे रुपये कमी करत आहोत. तुम्ही ताबडतोब याचा फायदा घ्या. थोडेच ऑफरमध्ये शिल्लक कॅमेरे राहिलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही दोन हजार रुपये भरून बुकिंग केला तरीसुद्धा तुमचा कॅमेरा इथं आम्ही स्टॉकमध्ये ठेवतो, कारण बऱ्याच वेळा स्टॉक उडतो ना, संपतो स्टॉक.
बरं बरं.
मग तुम्ही येता, मग द्या कॅमेरा म्हणता, आमच्याकडे शिल्लक नसतो.
हं.
मग काय करायचं? मग सध्या आम्ही काय करतो, इथं दोन हजार रुपये भरून घेतो आणि तुम्हाला स्टॉकमध्ये कॅमेरा तुमच्या नावाचा इथं ठेवतो.
बुकिंग म्हणजे ऑनलाईन पण करू शकतो का आपण दादा?
ऑनलाईन ऑनलाईन बिनधास्त बुकिंग करू शकता.
मग कशा कशा प्रकारे ऑनलाईन बुकिंग करू शकतो?
आपला जे नंबर आहे फोनपे गुगल पेचा, त्याच्यावर तुम्ही दुकानच्या नंबरवर बुकिंग करू शकता.
बरं बरं, ठीक आहे.
धन्यवाद मित्रांनो.